हॅलो, नमस्कार. मी सरिता. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, इकडे ना खीर बनवत आहे. रव्याची खीर आहे. तर मी ना थोडासा रवा घेतला होता अर्धी वाटी. तर पातेल्यामध्ये छान असं तूप टाकून भाजून घेतलेला आहे थोडासा. असं जास्त लाल नाही बनवायचा, थोडासा पांढरासर राहू द्यायचा. तर जास्त लाल बनला ना मग ती खीर अशी लालसर दिसते, त्याच्यामुळं थोडंसं भाजून घेतल्याच्यानंतर वरतून दूध टाकलं, सगळे ड्रायफ्रूट मी वरतूनच टाकून घेतले आणि त्याला छान अशी उकळी येऊ दिली. आणि त्याच्यानंतर इकडे बटाट्याची भाजी बनवत होती. तर बटाट्याच्या भाजीला ना इथे एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि टमॅटो वगैरे काहीच नाही, बटाटे 2-3 आहे. पण मग मी बटाट्याच्या भाजीला काय केलं, आपला पनीर मसाला नसतो का, ग्रेव्हीचा पनीर मसाला, तो टाकलेला आहे. तर भाजी खरंच खूप छान लागली. असं बटाट्याच्या भाजीला जर पनीर मसाला टाकला तर खूप छान लागते. तर मग मी त्याच्यामुळे थोडीशी अशी ग्रेव्ही टाकली होती पनीर भाजीची, कारण मग मसाला वगैरे काहीच नाही. आणि थोडेसे शेंगदाणे पण घातलेले बटाट्याची भाजीला, तर खूप छान टेस्ट लागली, चव पण छान आली. आणि आषाढ महिना आहे तर मग आखाड तळावा लागतो, आषाढ तळतात ना, तर मग मी त्याच्यामुळे इथे पुरी बनवत आहे. एकदा तरी आषाढ महिन्यात आखाड म्हणजे आषाढ तळत असतात, तर मग मी त्याच्यामुळे तळत होती. इथे नैवेद्य दाखवायचा होता, गुरुवार पण होता, पूजा पण मांडलेली होती. पण ते काय झालं, पूजा वगैरे केली, पूजा केली, पण मग पूजेचा व्हिडिओच मला बनवता नाही आला, आठवणच नाही राहिली, असं झालं. पण इकडे मग लगेच पुऱ्या बनवायला घेतल्या, कारण मी स्वयंपाकाला लवकरच लागली होती, नैवेद्य दाखवायचा होता संध्याकाळी. तर इकडे पुऱ्या म्हणजे अगोदर मी गोल करून घेतल्या सगळ्या छोट्या छोट्या आणि थोड्याफार तशाही बनवल्या. नंतर मग परत खूप वेळ उभा राहायचं कंटाळा आला, तर मग मी एक मोठी पोळी करून त्याचे तुकडे तुकडे असतात ना आपले चौकोनी आकार, तसं करून घेतल्या मग बाकीच्या ज्या राहिल्या होत्या त्या. आणि बटाट्याची भाजी वगैरे सगळं झालेलं होतं, भात पण झालेला होता, म्हणजे अर्धा तरी स्वयंपाक झालेला होता, कारण 4लाच लागली होती, तर 5 वाजेपर्यंत माझा पूर्ण कंप्लीट स्वयंपाक झालेला होता. आणि एकदा नाही तर दोनदा तरी आषाढ तळत असतात, म्हणून मग मी इथे आषाढ तळत होती. आणि त्या निमित्ताने म्हटलं गुरुवार पण आहे, उपवास पण आहे, नैवेद्य पण दाखवला जातो म्हणून. आणि इकडे कढईमध्ये हे बघा तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापायला ठेवलं तोपर्यंत राहिलेल्या काही पुऱ्या मी इथे लाटून घेत होती. आणि कसं मग तेल तापायला ठेवलं तोपर्यंत हे ज्या काही असतात ना त्या पुऱ्या पटपट आपण लाटून ठेवल्या ना, मग तेल तापल्याच्या नंतर मग कसं आपल्याला पटपट तळता येतात म्हणून. तर त्याच्यामुळे. आणि बघा ठम्म किती छान अशी पुरी झालेली आहे, टम्म असे फुगलेले पण आहे छान. म्हणजे मी काही असं पिठामध्ये काही टाकलं नाही, आपलं रेग्युलर जसं आपण पोळ्याला पीठ भिजवतो ना चपात्याला, तसंच भिजवलेलं आहे. मी काही पिठामध्ये दुसरं टाकलेलं नाही, नॉर्मल असं पीठच भिजवलेलं आहे. पण पुऱ्या छान आल्या, फुगल्या पण सगळ्या पुऱ्या. आणि तेलकट तर तसं काही कोणी जास्त खात नाही, तर मग काही नंतर चपात्या पण बनवावं लागल्या मला. आणि काही भात पण होता.
पण मग थोड्याफार बनवल्या मी पुऱ्या, जास्त नव्हत्या बनवल्या. आणि एकीकडे तळणं, एकीकडे लाटणं पण चालू होतं. एक तळायला टाकली की एकीकडे मी एक लाटून पण घेत होती. आणि छान म्हणजे भजे म्हणजे बाकीचं मी काहीच नाही, फक्त पुऱ्याच बनवल्या. कारण तेलकट खाणारी तर मीच एकटी, मुलं पण काही जास्त एवढं खात नाही. आणि त्याच्यामुळे मग भजे वगैरे असं काहीच नाही बनवलं, फक्त पुऱ्याच केल्या होत्या आणि एक दोन भाज्या परत. तर मग इकडे भाजी म्हणजे सॉरी भाजी वगैरे झाली, सगळं झालं, खीर झाली. आणि हे बघा छान अशा पुऱ्या बनवून घेत आहे इथे. आणि असं वरतून जर पुरीच्या वरती जर तेल टाकलं ना, त्याने काय होतं, पुरी छान अशी फुगल्या जाती. तर हे बघा फुगलेली आहे पुरी. आणि इकडे पुऱ्या झाल्या माझ्या तयार. तर मी इकडे भाजी बनवत होती. तर मी कांदा भाजून घेतला आणि थोडं तर भाजी बनवायची होती मला येसवर, कोणी कोणी त्याला रशी पण म्हणतात, पण मग मला येसवर बनायचा होता. तर सर्दी झालेली होती त्यांना, तर मग त्यांना काही बटाट्याची भाजी, शेंगदाणे टाकली होती मी बटाट्याच्या भाजीला, तर ती काही जमत नाही म्हणून इथे भाजी दुसरी बनवायची होती. तर त्यासाठी मी इथे बघा मिरच्या घेतलेल्या आहे, मिरच्या भाजून घेत आहे. आणि बाकीचा जो मसाला आहे ना तो पण भाजून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये थोडंसं असं ओलं खोबरं घेतलं, धने, मुगाची डाळ आणि फुटाणे घेतलेले आहे ते, आणि कांदा पण भाजून घ्यायचा. तर छान अशी लागली आणि छान लागते त्याने चव. तर इकडे ते झाल्याच्यानंतर हे बघा फोडणी देत आहे आणि अद्रक लसूण जिरं घालून मस्त फोडणी दिली त्याला आणि वरतून थोडीशी हळद घातली आणि धने पावडर, लाल तिखट वगैरे नाही घातल्या कारण लाल मिरची घातलेली होती. आणि कोथिंबीर तेलामध्ये टाकून तळून घेतली. कोथिंबीर तेलात टाकली ना भाजीचा स्वाद खूप छान येतो, कोणतीही भाजी असो कोथिंबीर थोडीफार तेलामध्ये टाकून घ्यायची अगोदर आणि नंतर परत वरतून टाकायची. पण मग अगोदर जर तेलात आपण कोथिंबीर टाकली, वरण असो कोणती पण भाजी असो, तेलामध्ये जर थोडीशी कोथिंबीर परतून घेतली ना त्या भाजीची चव खूप छान लागते आणि टेस्ट पण छान येते. आणि बाकीचा जो मसाला होता मी काढला ना मिक्सरमध्ये, तो छान तेलामध्ये अगोदर परतून घेतला आणि वरतून पाणी घालून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये ना मी बेसनवड्या वगैरे काही सोडलेलं नाही आहे तसंच. आणि बघा ताट तयार झालेलं आहे. आणि हे बघा पुरी भाजी आणि खीर एवढंच बनवलं होतं. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीच्या सकाळचा व्हिडिओ, थोडासा शूट केला मी, नंतर वेळच नाही भेटला म्हणून थोडासा हे केला. आणि मुलं शाळेतच गेली होती तेव्हा, तर इकडे त्यांच्या डब्याची तयारी झाली होती, ते त्यांची गेली होती. मग परत इकडे मी मेथीची भाजी बनवत होती. तर मेथीची भाजी स्वच्छ आधी अगोदर धुवून घेतली मी आणि बारीक कट करून घेतली कापून आणि त्याला ना मसाला करून घेतला त्याचा. तर मसाल्यामध्ये मी काय नाही, आपलं शेंगदाणे जमत नाही तर तीळ, खसखस आणि 4-5 बदाम घालून घेतलेले आहे आणि छान लागते तशी भाजी. शेंगदाणे जर जमत नसले ना, तीळ आणि खसखस घालायची आणि 4-5 बदाम टाकायचे, तशी पण भाजी खूप छान लागती. आणि डाळ भिजत घातली होती, तर मग मुगाची डाळ तर ती घातलेली आहे आणि खूप छान लागली. आणि इकडे आम्हाला दोघांसाठी काळी चहा बनवली होती, तर दोघांनी पण काळी चहा पिली. आणि त्याच्यानंतर इकडे पोळ्या पण राहिल्या होत्या काही, अगोदर मुलांना एक दोनच करून दिल्या होत्या आणि बाकीच्या राहिलेल्या होत्या, तर त्या बनवून घेत होती मी. आणि लाईट गेल्यामुळं ना गॅसवरतीच पाणी तापवणं चालू होतं. लाईट गेली होती सकाळी, तर मग मी गॅसवरतीच पाणी ठेवलं आंघोळीसाठी त्यांना. आणि इकडे पटपट पटपट अशा चपात्या बनवून घेतल्या त्यांच्यासाठी, त्यांना पण टिफिनला द्यायचे होते डब्याला, त्याच्यामुळे. आणि ते झाल्या पोळ्या वगैरे झाल्या आणि थोडंसं कारलं होतं फ्रीजमध्ये, तर ते मी उकडून ठेवलं होतं. तर ते थोडंसं तेल टाकून ना परतून घेतलं डब्याला पण देण्यासाठी, कारण कारलं 2-3 दिवस खराब होत नसतं, चांगलं राहतं. त्याच्यामुळे तव्यावरती परत परतून घेतलं मी कारलं ते. आणि इकडे त्यांचा डबा भरून दिला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन कोणी असेल चॅनलवरती तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय सर्वांना.